करा, बंद करा, बंद करा, बंद करा. गिरणा माय कोणी शे, गिरणा माय कोणी शे, कोणी नाही दादागिरी, कोणी चालव नाही दादागिरी.
आमचा निर्णय हा एकच पक्का राहील. हो, आम्ही हा ठेका मंजूर होऊ देणार नाही. आम्ही मेले बी तर चालील, आमची त्याच्या त्यांची गाडी आम्ही गावात घुसू देणार नाही.
प्रशासनाकडून दिलेला नदीपात्राचा ठेका रद्द करण्याच्या मागणीसाठी जळगाव तालुक्यातील नांद्रा, फेसर्डी, नंदगाव, पिलखेडा येथील नागरिक मोठ्या संख्येने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. हा ठेका रद्द करण्यात यावा ही मागणी करत गावातील महिलांनी आम्ही कितीही महिला मेल्या तरी चालेल, पण वाळूचा ठेका होऊ देणार नसल्याची भूमिका यावेळी मांडली.
यमुनाबाई जयराम सोनवणे, राहणार नांद्रा बुद्रुक, जिल्हा जळगाव. आम्हाला नांद्र्याचा रेतीचा ठेका होऊ देणार नाही आणि त्याला मंजूरच करायचं नाही, मंजूर होऊ देणार नाही. आम्ही कितीही महिला मेल्या तरी चालेल, आम्ही गाडी खाली त्यांच्या जर गाड्या बी आल्या जयजबरीनं आम्ही मरायला बी तयार आहे हो, आणि पूर्ण करायला बी तयार आहे.
का रेती उपसा का बरं होऊ देत नाही तुम्ही?
आम्ही रेती उपसा का करू देणार नाही? आमच्या मुलांचं भविष्य पुढचं आम्हाला बघायचंय. आता माझी वय सत्तर आहे, मी मेली तर एक चांगल्यासाठीच मरणार आहे, काही मेंगल्यासाठी मरणार नाही. माझ्या गावासाठी मला जर मरण बी आलं तरी चालेल हो, पण मी हा रे रेतीचा ठेका कधीच मंजूर होऊ देणार नाही.
काय नुकसान होणार आहे तुमचं?
नुकसान होणारच आहे ना.
काय नुकसान होणार आहे?
नुकसान नुकसान म्हणजे मुलाबाळांचं नुकसान होणार आहे. रेती जर खोल गेली, पाणी येत नाही. आज आज जळगावमध्ये आठ आठ दिवस पाणी येत नाही आणि तिथे जर नांद्राला पाणी नाही आलं तर आमचे मुलं काय पेतील?
बरोबर.
आज मी आहे, उद्या नाही आहे, एक सांगायचं भावार्थ. पण आमच्या मुलांना काय करायचं मग? जे येणारी जो पिढी आहे त्यांनी काय करायचं?
आजी कोणाला कोणाला ठेका देण्यात आलेला आहे?
ठेका कोणाला दिला?
यशवंत भाऊ सोनवणे.
यशवंत भाऊ सोनवणे.
आणि
बस एकच जण
एकच जणाला ठेका दिलेला आहे, पण आम्ही तो मंजूर होऊ देणार नाही. आम्ही एवढ्या महिला कशा करताना आले, आम्ही मरायला बी तयार आहे, पण आम्ही ठेकाचं मंजूर होऊ देणार नाही.
मग काय सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांनी? काय
त्यांचं म्हणणं काय आहे ते, ते, ते विचार करतील. मी त्यांना होईसन बोलली, भाऊ माझी मी म्हातारी बाई आहे, तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही नांद्राचा ठेका रद्द करा. तो म्हणे, तो भाऊ म्हणे ठेका घेणार, मी तुझा मुलगा सारखा आहे, तुझी तुझ्यासारखी माझी आई आहे, हो मग मला तू सांभाळून घे आई म्हणे. म्हटलं नाही सर, माझा मुलगा मान्य आहे, पण मला पुढचं भविष्य बघायचंय.
गावातले किती लोक या गोष्टीशी सहमत आहे तुमच्या?
सगळ्या गावात तीन गावांची. हा, पिलखडा, नंदगाव, फेसोळ आपला हा, नांद्रा, पिलखडा, फेसळली, आमचे तिन्ही गावांची समिती आणि तिन्ही गावांचे लोक आलेले आहे.
पूर्ण संख्या आहे.
महिला बी, पुरुष बी आणि मुलं बी.
आज सुनावणी होती, काय सांगण्यात आलं?
आज सुनावणी होती, आता ते कलेक्टर करतील ते, आम्हाला काय त्याच्यामध्ये. आता ते काय वकील वकिलांचं बोलणं झालेलं आहे.
तुमचा निर्णय बाकी एकच पक्का आहे.
आमचा हा निर्णय पक्का आहे. हा, आमचा निर्णय हा एकच पक्का राहील. हो, आम्ही हा ठेका मंजूर होऊ देणार नाही. आम्ही मेले बी तर चालील, आमची त्याच्या त्यांची गाडी आम्ही गावात घुसू देणार नाही.
मी अक्काबाई भरत कोळी, राहणार नांद्रे बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव. आमच्या गा- गावातील वाळू, नांद्राची गिरणाची वाळू आम्ही कोणाला हात लावू देणार नाही. बाहेरचे कोणी आला तरी आम्ही त्यांची गाडी गावात घुसू देणार नाही. आमचं आ- आम्ही मेले तरी चालेल, पण आमच्या मुलांच्या भविष्याचा विचार आम्हाला करायचा आहे. पुढे चालून आम्हाला आमची वाळू जर नेली तर पुढे चालून आमच्या नदीला पाणी राहणार नाही. अ, शे- शेतीत काय पिकेल आमच्या आमच्या मुलाबाळांना आम्ही काय खाऊ घालू? आमच्या मजुरांना रोजगार कोण देईल?
माझं नाव हिराबाई प्रकाश सोनवणे. आमचं गाव कानडा नांद्र बुद्रुक. तिथून आम्ही वाळू घेऊन देणार नाहीत. का घेऊन देणार नाहीत? ती आमची सोन्याची लाखाची आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे हात लावू देणार नाही. कोणाचे डंपर येऊ द्या, कोणाचे ट्रॅक्टर येऊ द्या, कोणाचं गाडी घोडी येऊ द्या, आम्ही तिथे फोडाफोडी करून आम्ही त्याला भंगारसारखं रवाने करू. आता तेवढंच आमचं म्हण म्हणणं आहे आमचं. भंगारसारखं करून आम्ही भंगारामध्येच देऊ. आमची गावची वाळू आम्ही एवढीशी पण जाऊ देणार नाही. का तर आज जर ते पाणी आटवलं तर आम्ही कोणाची ते पाणी घ्यायला जाऊ? वाळूवाले लोक आमच्या नदीमध्ये पाणी टाकून देणार आहेत का? का तुम्ही घ्या हे पाणी पिऊन जा असं म्हणतील का? ढोरं पोरं नाही, पाण्याचं बी आम्ही दुष्काळ होऊ देणार नाही. त्यांनी जिथलं जागा त्यांनी काय ठराव घेतला आहे त्यांनी तिथलं तिथे ठेवा. परत त्यांनी या नांद्रे गावामध्ये घुसावा नाही, पिलकडा गावात बी घुसावा नाही. त्यांनी जिथे रस्ते तयार केले असतील त्या लोकांना त्यांची जिम्मेदारी ते घेतील, आम्ही नाही घेऊ शकणार. हा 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 ठराव केला त्यांनी, ते म्हणत होते. आता आम्ही इथे मिटिंगला आलेले आहेत, त्यांनी म्हणलं का बाबा आम्ही आले तर आम्ही तो ठराव आमच्या सामने घेतला का? गावच्या लोकांचा घेतला आहे का? कोणाचा घेतला का? महिला होत्या का? आता जर यांनी गाड्या भरून भरून आणल्या, तसेच त्या टायमाला ग्रामपंचायतमध्ये बोलवलं असतं तर आम्ही गाड्याच्या गाड्या भरून गाड्यांवर बसून बसून ग्रामपंचायतला गेले असते, तर आमच्या एवढं लांब येण्याची आमची गरज पडली नसते.
नमस्कार, माझं नाव मनीषा पुरुषोत्तम सोनवणे, राहणार नांद्रा बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव. अ, आमच्या इथे जे वाळूचा हा वाद चालू आहे गावांमध्ये, नांद्रा, पिलखडा, फेसर्डी, अ, नंदगाव आणि कानडदा ह्या गावांमध्ये जो आम्हाला त्रास होणार आहे तो आम्ही सहन करणार नाही. ह्या ज्या महिला आलेल्या आहेत, आम्ही तेवढे सर्व कामं, घरं दारं सर्व सोडून इथं आम्ही त्याच कामासाठी आलेले आणि आमची वाटचाल पुढे अशीच चालू राहणार आहे. कारण आमचे मुलं जो आहेत पंधरा सोळा वर्षाचे मुलं आहेत आमचेवाले, तर ते आम्हाला आता सहज म्हणतात की आम्ही वाळू वाहायला जाऊ, आमच्या गावात वाळू सुरू होणार आहे, आम्ही शिक्षणाकडे लक्ष देणार नाही. मग आम्ही करायचं काय? आमच्या मुलांचं भविष्य खराब होणार नाही याच्यात. त्याच्यामुळे आम्ही जिंकू किंवा मरू, शेवटी आम्ही जिंकणार किंवा मरू, दोघी गोष्टींमध्ये आम्ही पुरेपूर एवढ्या महिला सर्व आम्ही पुढाकार घेतलेला आहे.